आम्ही निघालोय शेंबडी मठाला. वाटेत थांबलोय, चहा घेतलाय. ही आमची रमा वेट करते आणि ही मी. आता आम्ही जाणार आहे पुढे शेंबडीच्या मठाला. आम्ही आता शेंबडीच्या मठामध्ये आलोय. इथे गुहा आहे. गुहेच्या आतमधून आपल्याला शिवमंदिर भेटणार आहे. तर चला, आपल्याला गुहेमधून जायचंय. हे बघा गुहा. आपण आता पोचतोय गुहेमधून. हे बघा मंदिर. आपण आता मंदिरात आलोय. ही बघा शिवपिंड, अगदी भव्य दिव्य आहे गाभाऱ्यामध्ये. ओम नमः शिवाय. आमचं दर्शन झालंय. ही आमची रमा. आम्ही निघालोय आता गुहेमधून बाहेर. थोड्या अंतरानंतर ना हे गुहा संपले. आम्ही बाहेर निघालोय आता. बाहेर आता पोचतोय आम्ही. गुहेमधून बाहेर आलो आम्ही. इकडे बघा, भरपूर पर्यटनासाठी आलेले आहेत. इथून वासोटा इकडे जाणलेला रस्ता आहे जलमार्गाद्वारे.